नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूज म्हणजे DBC live news. साखर कारखाना गडहिंग्लजचे शिवाजीराव खोत आणि 9 सभासद आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आज कारखान्याचे सन 2022-23चे लेखापरीक्षण करण्यात यावं अशा मागणीचे निवेदन नुकताच साखर आयुक्त पुणे तसेच प्रांताधिकारी व पोलीस ठाण्यात तक्रार स्वरूपात दिलं आहे. 6 नोव्हेंबर 2022 रोजी सदर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक होऊन 2 वर्ष झाले आहेत. सदरचे संचालक मंडळ चेअरमन, व्हाईस चेअरमन निवड झालेपासून आज तागायतपर्यंत पूर्ण लेखापरीक्षण होणं गरजेचं आहे. सुशांत फडणीस यांनी सन 2023-24 या आर्थिक वर्षाचं वैधानिक लेखापरीक्षण केलं आहे. सन 2022-23चे सदर आर्थिक वर्षाचं सहकार कायदा 1960च्या तरतुदीप्रमाणे वैधानिक लेखापरीक्षण केलं नाही. अगर त्यामधील निष्कर्ष व आर्थिक घोटाळे व अधिनियमता या विषयाची कोणताही उल्लेख सुशांत फडणीस यांनी केलेला नाही. वरील दाखल केलेल्या FIRमध्ये सुशांत फडणीस यांना Prakash Bhimrao Chavan vice chairman, Balasaheb Daulat Desai, Vishwanath Bilayaswami, Shivraj Malgonda Patil, Ashok Shankarrao Mendule, Satish Krishna Jadhav, Digvijay Kisanrao Kurade यांच्यासह इतर 11 संचालक यांना जबाबदार धरणे आवश्यक आहे. या निवेदनात पुढे म्हटले आहे की 31 जुलै 2024चे तृतीय लेखापरीक्षण वर्ग 1 साखरेचे 16 एप्रिल 2024 रोजीचा शिवाजीराव खोत व इतर 9 जणांनी समक्ष उभं राहून दिलेल्या तक्रारीत उपस्थित मुद्द्यांची सखोल चौकशी करून 30 एप्रिल 2024 पर्यंत अहवाल सादर करण्यात यावा असे साखर संचालक यांनी आदेशित केले आहे. त्यानुसार तृतीय लेखापरीक्षण वर्ग 1 कोल्हापूर यांनी 18 नोव्हेंबर 2024 रोजी संचालक साखर कोल्हापूर यांच्याकडे यथोचित व प्रशासकीय कायदेशीर कारवाईसाठी सादर केला आहे. 13 डिसेंबर 2024 रोजी सुशांत शरदचंद्र फडणीस व्यावसायिकांनी CA यांनी गडहिंग्लजचे वैद्यकीय लेखापरीक्षक म्हणून सन 2023-24चे कालावधीत सहकार कायदा 1960 चे तरतूदप्रमाणे वैधानिक लेखापरीक्षण केलं आहे. त्यांना कारखान्याचे कारभारामध्ये मोठ्या प्रमाणात या निवेदनावर बाळासाहेब लोंढे, सुरेश पाटील, अरुण लोंढे, लक्ष्मण देवाडे, महादेव मांगले, पांडू कदम, शामराव पन्हाळकर, दिनकर खोराटे, सभा मुगडे, विजय रावण, अशोक कांबळे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.